Good morning. आज आहे दुसरा दिवस. तर आमच्या मॅडमचं काय चाललंय आपण बघू. इथं रव्याचे मोदक बनवायचं काम चालू आहे. रव्याचे मोदक पहिल्यांदाच बघतोय मी. असे रव्याचे मोदक बनवले जातात. मला हार आणायला जायचंय. आज जरा लेटच झालं उठायला वगैरे, कारण रात्री एडिटिंग वगैरे करत बसलो होतो. अपलोडिंगला पण टाइम लागला खूप. स्पीडच नव्हतं काल नेटला. काय झालं होतं काय माहिती. एअरटेलचं असतं असतं आधीमध्ये. आमची स्कूटी आता याच्यावरती जातो, कारण गर्दी भरपूर आहे गावामध्ये. गाडी चालू करायला टाइम लागेल, का टाइम लागेल तर तिला किकवर चालू करावं लागतं. लगेच चालू झाली आमच्या मॅडम, लगेच चालू झाले आज. काय विषय काय कळा ना. मॅडम जाम साथ देतात. इंटरनॅशनल रोड आहे आमचा कुठला सुद्धा. सकाळचे 8 वाजलेत असं वाटतंय. हार द्या हार. आणि आता जाता जाता मित्र भेटलाय, चल रे, त्याला पण जातो घेऊन घरी आता आरतीला. चल. आपले मित्रमंडळी खूप आहेत, पण जवळचे काय मोजकेच आहेत, त्यामुळं त्यातला हा एक आहे. गेला नाही ना कुठं? आहे आहे, जातो पळून मध्येच कुठं, काय सांगता येत नाही. हे स्पीड ब्रेकर जे आहेत ना ते लय त्रासदायक आहेत. प्लॅस्टिकचे स्पीड ब्रेकर फार वाट लागते स्पीड ब्रेकरनी. आयला गाडी बंद पडली माही, ढकलत ढकलत पुढे न्यावी लागल आता. काय झाली, गाडी जुनी झाली, त्यामुळं मध्ये मध्ये जरा दम सोडते. सर्व्हिसिंग वगैरे पण वेळेवरच करतोय मी. गोष्टी जुनी झाल्या ना ते त्रास द्यायला लागतात. हा आमचा मित्र आहे, क्लासमेट आहे. जेव्हा मी BCA होतो ना, BCAचा क्लासमेट आहे. चला हार घालून घ्या. गणपतींना शिऱ्याच्या मोदकाचा प्रसाद चढवलाय. कविताला दुकानात सोडून आलो, कारण तिला टाइम झाला होता. थोड्या वेळामध्ये ऑफिसला जाणार आहे, तुम्हाला कळेल कसलं ऑफिस आहे ते आमचं. आज आमच्याकडे ना स्पेशल गेस्ट आले आरतीसाठी खास. तर ते आता त्यांचं आगमन झालेलं आहे बघा. स्पेशल गेस्ट दमलेले आहेत भरपूर, पायऱ्या चढू चढू. त्या आमच्या स्पेशल गेस्ट आहेत.
सर्दी झाली वाटतं स्पेशल गेस्टला. घ्या, बसून घ्या.
ऍडमिट होते तेव्हा नाही आला हे करायला, आणि आता सर्दी झाली पेशंट.
तर मीच बोलावलं ना भेटायला. आता आपण आरती घेऊ, भरपूर टाइम झालाय.
टोपी.
आरतीला थांब, टाळ्या वाजवायच्या काय.
टोपी कुठे गेली?
<laughs> आरतीचा मान आज आमच्या परममित्रांना दिलेला आहे.
माचीस नाही घेतली, काठी घेतली.
ganpati bappa morya, Mangalmurti मोर, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची
Morya मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे कामना पूर्ती. जय देव जय. लवलवते विक्राळ ब्रह्मांडी माळा नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काय काही विवाद करता पडलो प्रवाही.
नाही चारी स्तंभले परंतु न बोलले, काही वाद करता पडलो प्रवाही.
देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी कृष्ण हरे हरे.
मंदिरो दैत्य.
ganpati bappa Morya, मंगल मूर्ती वीर समर्थ कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुकुटी गळा.
ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोर, कैलासराणा शिवचंद्र मोळी रमाता. चला, आरती वगैरे झाली, आता आपण निघू. चला, बाय बाय.
Bye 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 bye.
आम्ही निघत आहोत ऑफिसला. ऑफिसपासून भरपूर लांब गाडी लावली आहे, कारण इथं गाडी लावायला जागाच नसते, फुल गर्दी असते ऑफिसच्या इथं. ओके, ही आहे आमच्या ऑफिसची बिल्डिंग. हे आहे आमचं ऑफिस, गुरुमाऊली ऑनलाईन सर्व्हिसेस. हे आमचे महेश शेठ, आमचे गाळा मालक. नमस्कार पाहुणं. <laughs> यांचं हॉटेल आहे श्रीराम हॉटेल, फेमस हॉटेल आहे मार्केटमध्ये. चला, इथं जाम कॉम्पिटिशन असते. दोन ऑफिस एकत्र आले ना एकदम जवळ तर कॉम्पिटिशन राहते, त्यामुळं हे चालूच राहतं. Okay, तर this is my office. ऑफिसकडं बघून तुम्हाला कळलंच असेल कसलं ऑफिस आहे ते. थोडंफार इथं काम करायचं आहे अजून, फ्रेम वगैरे लावायचं. तुम्हाला कळालं असेल की हे फोटोग्राफीचं ऑफिस आहे. इथं मी फोटो वगैरे काढतो, पण म्हणजे आताच चालू केलेलं आहे. पण माझी जास्त करून इथे एडिटिंगचे काम होते, मला बाहेरून आउटरचे काम जास्त जास्त आवडते. तर आज मला जे काम आहे ते पेड काम नाही, अनपेड काम आहे, कारण ते काम आमचंच आहे. मॅटर्निटी शूट केलं होतं आम्ही, कविता आणि माझं, तर त्याची एडिटिंग करायची आहे. एवढं काय फोटो नव्हते काढले, नॉर्मलच फोटो काढले होते, पण व्हिडिओ जी मेन आहे व्हिडिओ काढले, तर त्या व्हिडिओवरती काम करायचं आहे मला.
तिथं एक माणूस सापडतो बरेच भोंगेच्या नादाने खूप मारले. 4,000 घेऊन. पैसे तर
भगवद्गीता वगैरे वाचताना हे माझीच कन्सेप्ट आहे. रील बनवून झाली आमची दोघांची. आता तुम्हाला थोडीशी एक झलक दाखवतो, बघा तुम्ही.
तर कॉपीराईट पडू शकतो, त्याच्यामुळं रील मी इंस्टाग्रामला अपलोड करतो आणि नंतर मग त्याची लिंक मी यूट्यूबच्या आपल्या खाली कॅप्शनमध्ये ठेवतो, तर नक्कीच तुम्हाला तिथं बघायला भेटेल. तर अजून एक मी रील बनवली आहे, तर ती तुम्हाला दाखवतो थोडीशी झलक.
आली चाहूल कुणाची, हे डोल कुणाचे.
तर याची सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक ठेवतो, तर नक्कीच बघा तुम्ही, आवडेल तुम्हाला. तर माझं काम बघून तुम्हाला कळलेच असेल की हे एक फोटोग्राफर आहे. तर फोटोग्राफर म्हटल्यावरती इन्स्टाचं पेज जर असेल तर मग इन्स्टाचं पेज मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवतो, तिथं जाऊन नक्कीच फॉलो करा आणि माझे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. हे आमचं ऑफिस आहे, तर इकडं कविताचं ऑफिस आहे आणि पलीकडं माझं ऑफिस आहे. ओके, तर ही ऑफिसची रांग आहे सगळ्या. इथं LICचं ऑफिस आहे, तिकडं पतसंस्था आहे, पूर्ण मार्केट आहे, भाजीपाला मार्केट. सगळं बंद होतं पण आम्ही चालू ठेवले ऑफिस काही वेळासाठी. कामं भरपूर होती, सगळ्यांना कामं नसतं, आम्हाला कामं असतात. आमच्या मॅडमला भरपूर काम असतात, त्याच्यामुळं आमची मॅडम आहे ना ब्रेकच नाही घेते. आता 9 महिना लागले तरी पण ब्रेक नाही, घरी बसणं नाहीच, कारण आमच्या मॅडमला घरी बसणं आवडतच नाही, काम करायला आवडते.
गाडी कुठे आली?
गाडी आपली भरपूर आतमध्ये लावली, चला इथून निघू आपण. चला येऊ का?
आज बंद सुट्टी होती ना?
नाही नाही, चालू ठेवले का?
हा का? आम्हाला वाटलं बंद आहे.
घरी घेतले. चालू आहे.
आताच घेतले, बघू टेस्टिंग करतोय. ओके, आपली गाडी इथं लावली आहे. पूर्ण ग्राउंड आहे भरपूर असं मोठा. जाम गरम झाली गाडी, ऊन नव्हतं तरी पण जरा दमट वातावरण आहे गाडीमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कुठं जायचंय? सोनोग्राफीला. सोनोग्राफी करून मग आपल्याला डॉक्टरकडे जायचंय. डॉक्टरकडे बघू मग किती टाइम होतो, मला वाटतं अंधार होईल. डायग्नोस्टिक सेंटरच्या इथं आलोय. इथं कॅमेरा अलाउड नसतो, व्हिडिओ वगैरे काढायला बंदी असते, त्याच्यामुळं इथं मला व्लॉग वगैरे शूट नाही करता यायचं. ओके, तर शेवटची सोनोग्राफी झाली आहे. सोनोग्राफी एकदम नॉर्मल झाली. भरपूर गर्दी आहे हायवेला, कारण आपले मनोज जरांगे पाटील येणार आहे.
यायला म्हणजे
ते गर्दी आहे ना जब्बर, ट्रॅफिक जबरदस्त एकदम, भयंकर गर्दी आहे.
हा गणू असतोच आहे की. भयंकर मी लोक त्याला बघ.
लोक पारवरती बसलेत ते मनोज जरांगेला बघायला. <laughs> बाया बिया पण आल्यात जाम. खूपच गर्दी होती गावामध्ये, त्याच्यामुळं आपला घरीच चहा पिलेला बरा आहे नाही का.
गर्दी सहन होत नाही मला आणि माझ्या बायकोला. परत इथून डॉक्टरकडे पण जायचंय.
रांगोळी ही कोणती दीदी?
कोण आहे रे?
कोणती दीदी आहे? काय काय ग दीदी? आमच्या दीदी बरोबर खेळ. तुला लावता येईल ना, मग लावू.
तमा काय करते? रांगोळी काढते काय?
ते काय झालं बरोबर कलर?
रांगोळी काढायचं काम चालू आहे.
Skin colour dark orange. चला
चला इकडं स्पेशल गेस्ट आले आहेत, चला आरती करून घ्या. रांगोळी काढलेली मस्त.
आता याच्यात काय करणार आहे अजून?
वा, लाईटीने जरा शोभा आली गणपतीला.
हा ना, मी तुम्हाला म्हटलं होतं की लाईट.
लाईट सापडत नाही आपली, आमची लाईटच गायब झाली. कुठं कोणी पळून नेली काय माहिती, लाईट गायबच झाली लाईट आमची.
ती खेळायला दिलती तिला. त्याला
टाळ्या वाजवायचं बरं का. आला का दादा?
चला
आला का दादा?
आला, आले वा.
ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
morya, मंगलमूर्ती.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, योग तुझा घडावा तुझे तेथे सगळे सद्गुरु पाय दोन्ही.
आणि तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
चला प्रसाद वाटून घ्या पटापट.
देवला ठेवला ते पोरांना मोदक मोदक बनवला होते त्याचा आला असता.
प्रसाद खायला कोण आले बघा.
जाऊ दे, त्याला काय नाही होत. तसं दिलं मी ते याचा मोदक केला देव. शिरा शिरा केला होता सकाळी, त्याचा मोदक खाऊन चांगलं झालं.
हमको दो
चिकट केळाचा.
यावरा. कधी व्हायची रांगोळी?
रांगोळी तुम्ही आल्या बरोबर.
हा चांगली झाली. आम्ही डॉक्टरकडे आलोय, म्हणजे आता जायचंय डॉक्टरकडं. जे मग ते रिपोर्ट काढले ते डॉक्टरला दाखवण्यासाठी जायचंय. त्यानंतर मग परत घरी जाईल. सगळं नॉर्मल सांगितले डॉक्टरनी, त्यामुळं काही टेन्शनच नाही आता. त्या दिवस फक्त गोळे घ्यायला सांगितले. सकाळी धावपळ होती हार आणायला, त्याच्यामुळं आत्ताच हार घेतो. फुलं तर घेतली. आमच्या मॅडमला पाणीपुरी खायची आठवण झाली, त्याच्यामुळं आता पाणीपुरी खातो. नवीन एक दुकान झाले राजमिलन स्वीट म्हणून. शेवपुरी 50 रुपयाला आहे. 50 रुपये म्हटलं. दुसरं बायाकडं तर इथं 25 रुपयाला भेट, इथं डबल रेट आहे. आता बघू कशी लागते काय. या तसा बनवते कडकमध्ये, क्वांटिटी पण तेवढी असेल 50 रुपयाला म्हटलं. शेवपुरी दिसायला तर भारी वाटते, दही वगैरे टाकले. घे मॅडम करा सुरुवात, कशी लागते सांगा. वरचं नाही खायचं, पूर्ण पुरी घेऊन खायची मॅडम. कशी भारी लागते का? चला मी पण ट्राय करतो.
मतलब थोडी आंबट. तर शेवपुरी एवढी खास नाही वाटली. आपण नॉर्मल भैया बनवतो तशीच तीच चांगली आहे. मुंबईची स्टाईल. झाली का रांगोळी काढून? मी कधी येऊ बाप्पा तो आला.
आणि बघ काय काढलंय.
आला भारी रे. बाप्पा तू आलास मी कधी येऊ. मस्त आली.
ते दिसेल का ब्राईटनेसच पाहिजे.
भारी आली रांगोळी.
हा दिसतोय दिसतोय.
मी तुला म्हणलं ना सरप्राईज आहे <laughs> म्हणून रांगोळी काढायची होती बाकी गणपतीची रांगोळी.
आमच्या मॅडमनी रांगोळी काढली आहे.
अगो बाई,
आर्टिस्टनी मस्त रांगोळी काढली आहे.
हा ना, भारी आली, मस्त वाटत आहे.
आकर्षक रांगोळीसाठी आजच संपर्क साधा.
हा.
काय काढ हे? हे नाही काढ, काढ काढ.
आणि ही रांगोळी काढली एक्सप्रेशन घ्यायला.
हे काढ, हे काढ.
काढलं ना
आणि मग याच्यावर काढ ना व्हिडिओ.
मग, काढला ना व्हिडिओ. त्याच्यावर काढ म्हणते ते बघ, त्याच्यावर काढ ना व्हिडिओ.
तुझं काय माहिती ते नोंदव.
मला सांगते व्हिडिओ काढाय.
काय करायचं?
आता व्हिडिओ काढलाय, त्याच्यावर काढ व्हिडिओ. मग तिचं काय म्हणणं आहे?
काय नाही.
काय नाही. तर तुम्हाला रांगोळी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आम्हाला. अशाच क्रिएटिव्हिटीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.
हा, असं बघ इकडे शांत.
बोलतोय ना मी ब्लॉग मध्ये. चलो बाय बाय, गुड नाईट.
हा, रांगोळी सरप्राईज होती, सांग ना त्यांना.
रांगोळी ही सरप्राईज होती आणि ओके,
कविता, तुला कसं वाटलं का सरप्राईज?
मस्त वाटलं.
का मग आता नको, नंतर एक
गुड नाईट.
ते बाळाचं. पप्पा.
तर इथं आपण ब्लॉग आता स्टॉप करू आणि पुढचा ब्लॉग उद्या.